या मस्त आता आम्ही साबुदाणा खिचडी खातो उपवासाची. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की खाण्यापिण्याची.
Bye bye bye. आमची नानी जाम भारी दिसता. नजर नका लावू आमच्या नातीला.
चालली लक्ष्मी चालली सोडून चालली बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
तर चला मंडळी, तुम्हाला डायरेक्टली आता मी हा जेवण दाखवते, कारण की अंशसाठी मस्त खिचडी भात केला झटकन पटकन गरम, आणि इथे टिफिन भरून घेतलेला आहे भात, आणि इथे पापडसुद्धा केलेले आहेत. तर चला आता मी तुम्हाला नंतरला भेटते, कारण की आज जरा घाईघाईमध्ये बनवलेलं आहे. तर चला, आणि इथे उपवासाचे मस्त साबुदाणे पण ठेवलेले आहेत मी. तर हे सर्व नंतरला करेन. सर्वात पहिला आहे ना मी अंशचा टिफिन देते. आणि इथे बघा शेंगा पण आणलेल्या आहेत मस्त. तर हे सर्व मी नंतर करेन. सर्वात पहिला मी टिफिन अंशा सोडून येते आणि मग तुम्हाला आल्यानंतरला भेटते. चला नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलमध्ये मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, तुम्हाला मगाशी जेवण वगैरे दाखवलं आणि घाईघाईमध्ये केलंय, कारण की अंशा टाइम पण झालेला टिफिनचा. आणि आता ओ आणि आम्ही डायरेक्ट निघालो टिफिन घेऊनच स्कूलमध्ये. तर आज आहे संकष्टी, संकष्टीला जायचं आहे मंदिरामध्ये पाय पडायला, संकष्टी आहे. तर तर तिथे जाण्या अगोदर अंशला टिफिन द्यायला चाललो होतो आम्ही स्कूलमध्ये. तर इथे नेहमीप्रमाणे ट्रॅफिक असतेच ना, इथे कचऱ्याची गाडी असते, कारण की इथे कचरा असते आपला, तर ते ट्रॅफिक होतेच मंडळी.
कचऱ्याची गाडी.
तर चला तुम्हाला आता ना स्कूल जवळ गेल्यानंतर ना मी ब्लॉग कंटिन्यू करते, कारण की आज आपल्याला मेन संध्याकाळचा ब्लॉग शूट करायचा आहे. आपल्याला जायचं आहे आज गणपती दर्शनाला. चौदा दिवसाच्या गणपती बाप्पांच्या जागरण आहे. तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगणारच आहे मी. इकडे म्हणते की जय. तर चला त्याच्या पहिला आमच्या टिफिन सोडूया आणि मग थोड्या वेळामध्ये भेटूया. Bye bye. हे बघा मंडळी, आता आम्ही आलो स्कूल जवळ. टिफिन टिफिन सोडतात.
तिथं चाललेले आहे टिफिन घेऊन. स्कूल आली आली आली, धावत धावत आली, धावत धावत आली, ये धावत धावत आली.
चलो चलो अभी जाएंगे मंदिर. आता जायचं मंदिरात.
ओके.
मंदिरात हे बघा मंडळी, आता आपण आलो मंदिरात. आपण मंदिरात आलो आणि आई साचा बघा इथं बाबासाहेबांचं भजन पण आहे मस्त. हे बघा मावशी.
<laughs>
माझ्या मगाशी माझे फुल गेला नाही ना, बघू आता ओचीला स्टाईल चालले. हां, हाईट आहे म्हणून गेला बघा. चला हे बघा मंडळी, आता आम्ही आलो मंदिरात जाऊन मस्त बाप्पाच्या पाया पडून आणि इथे मी शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत, कारण की आता ओ पण ऑफिसला गेले. आता मी आमच्यासाठी मस्त इथे साबुदाण्याची खिचडी बनवते आणि शेंगा पण उकडते मस्त आम्हाला खायला उपवासाला. हे बघा, आता काय मी रेसिपी वगैरे नाही घेते, तयारी करते, मिरची वगैरे कापून घेते, मस्त खिचडी बनवते. खिचडी आणि शेंगा मस्त उपवासासाठी आम्हाला आज खायला. तर चला आता हे सर्व झाल्यानंतरलाच भेटूया, बाय. मस्त खिचडी पण झालेली आहे आणि शेंगा पण इथे आता होतीलच. बोलत जा, गॅस बंद केलेला आहे मी. आणि इथे खिचडी पण झालेली आहे आपली गरमागरम मस्त. आणि बाप्पासाठी मी इथे काढून घेतली. आता ओला आणि मला पण याच्यात घेते वाढून आणि शेंगा पण होतील म्हणजे दाखवते तुम्हाला. शिट्टी वाजला बघा, शिट्टी मस्त आपल्या शेंगा पण झाल्या. तर चला आता मी परत बाप्पा दाखवते आणि मग आम्ही खायला बसतो मस्त. ओके चला बाय.
ओके,
चला या मंडळी खायला साबुदाणा खिचडी मस्त उपवासाची. आता आम्ही खातो दोघे जण.
thank you.
या मस्त आता आम्ही साबुदाणा खिचडी खातो उपवासाची.
या खायला मस्त.
आणि हंशूसाठी मस्त माझ्या पिलूसाठी मी भात बनवलेला आहे दोन टायमासाठी खिचडी भात. तो आल्यानंतर पण खाईल, आता आता येईलच तो. तर आता हंशू आल्यानंतरला ब्लॉग कंटिन्यू नाही करणार आहे, संध्याकाळी आपण कंटिन्यू करूया, कारण की आपल्याला पाया पडायला जायचं आहे आज रिद्धीच्या घरी. त्यांच्या घरी चौदा दिवसाचा गणपती बाप्पा असतो. तर आज आहे चौदा दिवसाच्या गणपती बाप्पांचे जागरण, तर आपण तिकडे पण जायचं आहे. त्याच्या पहिला आईच्या इथे जाऊ, कारण की संकष्टी आईच्या इथे. तर चला बघूया कसा होता आजचा ब्लॉग, नक्कीच कंटिन्यू राहा. चला या खायला साबुदाणा खिचडी.
खिचडी एकदम मस्त झालेले आहे, लय भारी झालेले आहे, जबरदस्त.
नाही बरं झाले, बघते मग खाऊन. हे बघा बाबा कधी आहे
एक बार खाणार तर बार बार खाणार.
झाली माझी अजून इथे खिचडी नाही संपली, तर लगेच जाऊन आले कुकरचं झाकण खोलून घेऊन शेंगा खायला. ह्याला उपास नाही बोलत, नपास बोलतात, नपास.
माझा उपवास आहे.
माझा उपास आहे, मी फक्त खिचडी खाते म्हणजे माझा उपवास आहे. यांचा शेंगा खिचडी चालू आहे म्हणजे यांचा उपवास नाही. ओके चला मंडळी, आता मस्त खिचडी खाऊन झाला, तर मी पण शेंगा खाणार आहे, शेंगा खाणार आहे. तर आता आपण डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग कंटिन्यू करूया. तर तुम्ही सुद्धा आपला व्लॉग कंटिन्यू बघा. चला आजच्या व्लॉगमध्ये काय काय होणार आहे ते बघायला भेटेलच. चला बाय बाय. सांगितलं तुम्ही संध्याकाळी भेटेन, तर आता मस्त संध्याकाळी नाही तर रात्रच झाली आणि मी आता जस्ट रेडी वगैरे झाली मस्त. आज होती संक संकष्टी आहे, पण मला आईच्या इथे लवकरच जायला भेटलं नाही, कारण की आईच्या इथे कणा रांगोळी वगैरे सर्व मीच करते आणि या टायमाला नाही भेटला, टाईम झाला. तर टाईम झाला कारण की हंशू गेला ट्युशनला, अजूनपर्यंत आला नाही. आणि मंडळी वाजले बघा, तुम्हाला दाखवते पण. हे बघा आला, ब्लॉगला सुरुवात केली आणि बघा बरोबर बेल वाजली. आला हंशू.
हा बघा
कुठे चालले?
रिद्धी यांचे गणपती बघा किती वाजले, बघा किती टाइम झाला ना अंशू, भरपूर टाइम झाला बघा त्याला आज क्लासवरून यायला. तर म्हणजे आता अंघोळ तू काय येणार का नाही? मग गावात आहे रिद्धी यांचे, नको मग जा तरी फ्रेश हो, थोडासा हात पाय धू, मग आईची ते जेव चल तू बघा संकष्ट आहे.
नको.
चला जा, चला म्हटलं बघा अंशूला आत्ता यायला किती वाजले घरी दाखवतो तुम्हाला, तेव्हा टाइम दाखवतो थांबा. हे बघा किती वाजले, किती वाजले रे? नऊ वाजायला का नऊ. अंशू आत्ता आला. तर चला आता पहिला जाऊ आईच्या इथे, नाही तर मग रिद्धी यांचे बघूया कसा काय, जिथे जाऊ तुम्हाला तिकडे नक्कीच भेटू. चला बाय बाय. आत्ताच आईचा कॉल पण आलेला, कारण की आईला माहिती आहे आई आरती आहे आणि अंशू ओज घेतात आरती. तर आईचा फोन पण येऊन गेला. तर आईला ओनी सांगितलं आम्हाला टाइम लागेल, टाइम याच्यात लागेल कारण अंशू आला, अंशू मला थांबायला लागला आम्हाला. तर आम्ही मगाशी मी रेडी झालेली, तयार वगैरे झालेली, तर याच्यामुळे टाइम झाला अंशू मुले. तर चला बघूया आजची आरती बाबा आई घेतील आणि आम्ही पाय वगैरे आजची आरती आई बाबा घेतील, तर आम्ही मस्त पाया वगैरे पडायला जाऊ. बघूया पहिले रिद्ध्यांची जायचं का आईचे ते ठरवूया तिकडे गेल्यानंतरला. चला हे बघा मंडळी, आम्ही जरा लेट आलो आईच्याच, कारण की आम्हाला रिद्ध्यांच्या घरी जायचं पाया पडायला. बाबा बसले बघा पाया पडून ना बा. हा माहिती होता, यो क्लासला गेलता ना, आता आला क्लासशी. हम्म क्लासला गेलता. लागेल लागेल पायाला लागेल. हा बरं बाया बाबा जेवले बघ. हा बरं मी पडते बाया. पप्पा येले आता. बघ आईचं पोट भरले माझ्या आम ढेक आईने खाले.
आईने खायले.
ओ ओ ओ चालू आईचं ओ चालू झाले बघ. हा हा चला बघा म्हणलं अंशू जेवायला बसला आईच्या इथे आणि आता आम्ही चाललो रिद्ध्यांच्या घरी पाया पडला. आई जवळच आहे, इथूनच आहे आपला रस्ता. तर हा जेवेल, आई जवळ राहील, आम्ही जाऊन येतो पटकन. चला बाय अंशू.
मंडळी आलो, पाया वगैरे पडून झाला आणि डायरेक्ट जेवायला बसलो. अजून व्हिडिओ शूट वगैरे काय केला नाही. सगळे बसल्यात पाहुणे, रिद्धी इथे बसले बघा, सानसोनी, समीक्षा, मम्मी बघा इथे आमची सानू आहे बघा एक, इथे ताई. नंतर व्हिडिओ घ्यायचे आहे सर्वांची, ताई संजय वगैरे. पहिला जेवायला बसवला मला, तर जेवून घेते. हे बघा, या उपासनाला फॅमिली फोटोशूट करू आपण जेवल्यावर, नाही का? हे बघा भाऊ पण आहेत सगळे. चला या लवकर सोडा, या जेवायला या. चला हे बघा मस्त डाळ भात भाजी आहे, वाटाण्याची भाजी येते आणि भजी, मोदक, पापड. चला कसे पर्सन काढायचे बघा रिद्धी सांच्या, दोन दोन मस्त. इथे बघू चेहरा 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 कर, चेहरा समोर कर ना रिद्धी.
याला गणपती बाप्पाची आणलंय. बघ ए, यायचं काय पकडलं पकडलंय मी घे.
याचा काय नाव आहे? त्याचं नाव काय? सिम्बा. हा सिम्बा ना तो.
ती ती लोला.
लोला बघू, लोला दाखव. लोला बाबा रे.
लोला डेंजर आहे.
इथं बघा या सगळ्या जमा झाल्यात ना इकडं. इथं बघा जिया, जियाने घेतलं बघा.
हाय.
हे आला बघा, आला बघा निखिल. ये एक घेऊ का मला निखिल? एक नेऊ का?
एक मागते नाना.
एक मागते मी तुझ्याशी, मी नेऊ का? नको सांगते. एक पण नाही भेटणार, एक पण नाही भेटणार.
मी मागतो, मी मागतो.
ही बघा असं आहे.
आरामशीर बघ, मजा घेते मजा. मस्त चालू आहे तिची, मस्त चालू आहे बघा. आमची माणसं आली मागे, मानसी मानसी बघ, हे बघ, इथं बघ, दोन दोन. हे बघ, बाबा, ये इथं तिला, जिया बाहेर काढ, जिया इथं आण तिला असा. इथं बसून तिला साईडला. ती बघ, ती बघ, ती बघ ना, बघते बघ. ही जरा शांत आहे बोलते, ती चावते बोलते.
नको मग, ही शांत चांगली आहे.
यो यो
यो आहे.
अरे तुम्ही बिचाऱ्याला जेंडरच बदलला.
यो यो बघा मंडळी, माणसं आले बघा, शिवानी आले. आज पण भेट झाली लक्ष्मी. ते आता ना रिद्धींच्या घरीच आहे आणि इथे बघा माणसं पण आले. परत एकदा माणसं भेट झाली मला मस्त. इथे शिवानी, ये शिवानी आले आणि चालले बघा.
नाही.
साहिल आणि लक्ष्मीला घेऊन गेले खाली, भाऊ पण आले. तर चला आता यांनाच भेटा.
Bye bye bye. आमची नानी जाम भारी दिसता, नजर नका लावू आमच्या नानीला.
चालली लक्ष्मी, चालली सोडून चालली बघा.
नाही सोडून चाललं.
चला भेटू आता. कधी भेटशील तू?
भेटू.
सांगशील तवा, तू सांगशील तवा.
ब्लॉग मध्ये जर भेटलो काय ना.
हा मग भेटलो आमच्या नशिबात.
ब्लॉग मध्ये भेटलो तर भेटलो.
खरी झाली बिचारी.
हे का नाही आपला नशीब.
चला जे असू दे, आज तर भेटली ना मला, आज भेटली नाही नशीब.
हा मग काय,
चला बघा पप्पा मुळे भेटली बघा, बाप्पाच्या मुळे.
बाप्पा आहे. आणि आता इथे आम्ही पुढच्या अशाच ब्लॉग मध्ये नानी इथं भेटली, आमचं नशीब, तर आम्ही पण भेटलो.
बाय बाय.
चलो बाय बाय. नानीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दमली बिचारी बोलून बोलून.
नाही दमली का ना, आज पूर्ण बोलून राहील मी, पूर्ण म्हणजे जेवढं पण नानीचा ब्लॉग चालू राहतील ना तेवढं बरं मी बोलत राहील.
तेवढे बोलतोय. सगळ्यात जास्त माणसं सपोर्ट, फुल माणसं सपोर्ट.
मग मला जाम आवडतात ना व्हिडिओ, मी बघत राहतो नानीचे व्हिडिओ, तुम्ही पण बघत राहा, जाम भारी भारी असतात व्हिडिओ.
चल Bye bye.
Bye.
इथे बघ, जा मग बाय. ते रिद्धींच्या घरी मस्त आणि इकडे रिद्धीची फॅमिली आहे पूर्ण. आणि दरवर्षीप्रमाणे बघा या वर्षी पण लास्ट जागरणचा दिवस आहे गणपती बाप्पाचा मस्त. चला सर्वांनी बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची. गर्ल्स गर्ल्स सगळे मुली मुली इकडे आहेत बघा सर्व मस्त. बाय हाय. इथे कर, इथे कर, इथे कर. इकडे सगळी पाहुणे मंडळी पण दाखवते मला. ताई साहेब बघा मस्त. इथे भाऊ इकडे बघा, आमचे भाऊ तर जेवून झाले मस्त, पोट भरून जेवले. <laughs> दोन गुलाबजाम खाली सांगा. हा ना भाऊ इकडे हे बघा, बरोबर वेळेवर आलात बघा भाऊ. हा गावाला गेले, लेट झाला, ट्रेन लेट आली त्यांची. हे बघा इथे सगळी पाहुणे मंडळी भाऊ संची. हे बघा इथे ताई आहेत सर्व. मावशी इथे ताई आहे बघा, इकडे निकिता, इथे ताई. बाय नाही आई ताई वाटाने बायच करते कधी पण बघा. इथे पाहुणे मंडळी सगळी आहे बघा. आता करा तुम्ही मगाशी व्हिडिओ कॉल चालू कशी बोलतो त्या. हे बघा गारू आला. गारू काम काम करू हा कर. इथे भाऊ आहेत बघा सर्व.
हा मोदक खावायला लागले फक्त.
हे बघा
मोदक खा.
कोण भाऊ बघा ना टाइम मोदक खायला घेतले परत किती बघा मोदक खायला आल्यात भाऊ. इथे आपले भाऊ बसल्यात. रियांश इथे बघ, इथे भाऊ आहेत.
ए
कुठे आहे प्रतीक? इथे प्रतीक बसले बघा. सगळे इथे बसले भाऊ वगैरे. चला सोम, सोम पण आले. चला लावा आता सगळेजण नाचणार आहेत मस्त, बघूया. हा ताई <laughs> जिथं खंबा आहे ना तिथे नाचणार आहेत सगळे गोल गोल. चला चला उठा उठा <laughs> या.
ऐका लवकर ऐका.
इथे, इथे, इथे.
ए.
हे बघा मंडळी, मस्त नाचून झाला सगळ्यांना दमले बघा सर्वजण. दमलेच का नाही? कुठे गेली आपली टीम इंडियाची? दमले का नाही? खूप दमली. दमले बघा, आम्ही दमलो, चार पाच गाणे दमलो बघा. आमच्या नंतर आमच्या ताई मग नाचायला उठा, बसताच तुम्ही. उठा उठा लवकर. हा चला, हे बघा आता आजची वेळ झालेली आहे मंडळी, मस्त बारा वाजले. हे बघा बाप्पाची आणि ते निखिलच आहे आरतीला, बघू शकता सर्व. आणि इकडे मंडळी बघा.
मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता पूर्वी पूर्वी भक्ती मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता पूर्वी पूर्वी भक्ती जयाची माझे सुंदर असे मुराती
हे बघा मंडळी, मस्त नाचून झाला सगळ्यांना दमले बघा सर्वजण. दमलेच का नाही? कुठे गेली आपली टीम इंडियाची? दमले का नाही? खूप दमली. दमले बघा, आम्ही दमलो, चार पाच गाणे दमलो बघा. आमच्या नंतर आमच्या ताई मग नाचायला उठा, बसताच तुम्ही. उठा उठा लवकर. हा चला, हे बघा आता आजची वेळ झालेली आहे मंडळी, मस्त बारा वाजले. हे बघा बाप्पाची आणि ते निखिलच आहे आरतीला, बघू शकता सर्व. आणि इकडे मंडळी बघा.